देवगावमधील युवकाने मुंबईच्या आंदोलनामध्ये जो काय भगवा झेंडा मुंबईच्या हृदयावरती खोचलेला आहे, याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं या युवकाबद्दल?
नाही, मुळात ज्यावेळेसपासून मराठा आंदोलन चालू झालं मनोजदादांच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेसपासून खऱ्या अर्थानं देवगाव ही पश्चिम महाराष्ट्रातल्या <clears throat> जे काय आंदोलन होतं त्याची राजधानी म्हणून त्याच्याकडे ओळखलं जात होतं. आणि ज्यावेळेस मनोजदादांनी मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस आमच्यातले सूरज मांजरे, सर्जेराव कदम, किरण मांजरे असे त्यांच्याबरोबरचे सचिन मांजरे बरेच जण त्या ठिकाणी युवक गेले. आणि तिथं मराठ्यांनी मराठा हे रक्त काय असतं हे खऱ्या अर्थानं मुंबईला दाखवून दिलं आणि त्याच्यातून सूरजला एक वेगळी ऊर्जा प्राप्त झाली. आणि तानाजी मालुसरेनं जसा गड सर केला होता त्या पद्धतीनं आजच्या कारकिर्दीमध्ये आम्हाला गडकिल्ले सर करण्याची गरज नाही, परंतु मुंबईचं जे CSMT station आहे आणि त्याच्यासमोर जे महानगरपालिका आहे सर्जेराव, तर तिथं 50 फुटाचा जो स्तंभ होता त्याच्यावरती आपण या आरक्षणाची भगवी खून किंवा भगवी पताका आमची फडकली पाहिजे या एकाच उदात्त हेतूनं खऱ्या अर्थानं सूरजनं अतिशय चपळाईनं त्या ठिकाणी जाऊन तिथं बांधण्यासाठी दोरी नव्हती तर मराठी कुठलाही पुढचा मागचा विचार करत नाहीत, स्वतःच्या अंगातला शर्ट काढला आणि भगव्या झेंडाला मी खाली खाली पडू देणार नाही अशा पद्धतीची खूणगाठ त्यानं मनोजदादांच्या आदेशानं आणि छत्रपतींच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी घेतली. शर्टावरती भागलं नाही म्हणून सूरज तो बनेलसुद्धा काढला आणि त्या बनेलानं खऱ्या अर्थानं आपला मराठ्यांचं जी आमची अस्मिता आहे, भगवा रंग, भगवा झेंडा, जी आमची मराठीची शान आहे ते त्या ठिकाणी रोवण्यात आले.
मला सांगा सर, जगातलं हे सर्वात मोठं गणेश मंडळ म्हणून आज देखील गणलं जातंय की मनोजदादा जरांगे पाटलाने आपला गणपती मुंबई या राजधानीच्या ठिकाणी नेला व सर्वात मोठा आहे हे देखील दाखवलेलं आहे. यामध्ये मराठा समाज नेमका एवढी ऊर्जा घेऊन येतो कुठनं, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
नाही, मुळात काय झालंय, गणेश मंडळ महाराष्ट्रात अनेक असतात. काही मंडळांचे 100 कार्यकर्ते असतात, काहींचे 1000 असतात. लालबागच्या राजासारखी किंवा सिद्धिविनायकसारखी किरण 10-20 हजार 50,000 त्यांचे कार्यकर्ते असतील. पण जगाच्या इतिहासामध्ये असं पहिलंच मंडळ होतं की ज्यांनी 1.5 कोट कार्यकर्ते त्या ठिकाणी गणेश मंडळाला घेऊन गेले आणि तोच आमचा गणपती होता. खऱ्या अर्थानं आम्ही सांगितलं होतं की आम्ही 1.5 दिवसाचा बसवू, 3 दिवसाचा बसवू किंवा 5 दिवसाचा बसवू. आणि मनोजदादांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातल्या उभ्या मराठ्यांनी असं ठरवलं की आमचं हे गणपती मंडळ आहे, आमचे 1.5-2 कोट संख्या असेल, तेवढे कार्यकर्ते आम्ही मोजा. आपण प्रश्न विचारलात, लालबागच्या राजाचं आपण आदरानं नाव घेतलं जातं, आमच्या सगळ्यांची भक्ती त्या ठिकाणी आहे, परंतु मुठभर मतासाठी ज्या राजकारण्यांनी ते अन्नछत्र मंडळ बंद केलं आणि आमच्या सर्जेरावनं मला आलेलं सांगितलं की बाप्पा, मला एक पण दिवस पाणी पण नव्हतं आणि जेवण पण नव्हतं, बिसलेरी विकत घ्यायची म्हणजे तरी नव्हतं. त्यामुळे एवढी अडवणूक होत असताना सुद्धा दऱ्याखोऱ्यातनं फिरण्याच्या ऐवजी आमच्या मराठी अजून 2 दिवस नाही 5 दिवस जरी अन्न नसतं तरी त्या CSMTच्या किंवा महानगरपालिकेच्या समोरनं हल्ले नसते. एवढी मराठ्यांच्यामध्ये छत्रपतींच्या आशीर्वादानं आमच्या अंगात एवढी ताकद आहे. तेच रक्त अजूनही आमच्या अंगात सळसळत आहे. मग बोल.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपण आज देवगावमध्ये आहोत. आपल्या देवगावमधला एक मावळा मुंबईच्या राजधानीमध्ये, मुंबईच्या उरामध्ये आज भगवा झेंडा फडकून आलेला आहे. याबद्दल आपणाला नेमकं काय वाटतंय?
सर्वप्रथम तर रणसंघर्ष न्यूज चॅनलचे आम्ही स्वागत करतो. आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबई या ठिकाणी गेलो असता तिथे गेल्यानंतर दादाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही थांबलो होतो BMCच्या समोर. आमचं गाव कुणबी नोंदीमध्ये खूप प्रमाणात टक्केवारीमध्ये आहे, म्हणजे 90% गाव आमचं कुणबी नोंदीमध्ये सापडल्यामुळे आम्ही पाठिंबा देण्यासाठी मुंबई या ठिकाणी गेलो असता मनोजदादांच्या आरक्षणाच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही देवगावकर गावातील बरेचसे तरुण आम्ही सर्वजण एकत्र होऊन मुंबईला दादांच्या आरक्षणाच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी जाण्याचं ठरवलं असता मुंबईमध्ये गेल्यानंतर 1-2 दिवस पूर्णपणे BMC किंवा महाराष्ट्र शासनातील प्रशासकीय अधिकारी यांनी तिथं पाणी बंद, अन्न बंद अशा पद्धतीच्या कुरपती केल्या. या कुठल्याही गोष्टीला न जुमानता तमाम महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने लढा देऊन उपाशी राहून बिगर पाण्याचे राहून आरक्षणाला पाठिंबा दिला. अशामध्येच आमच्या गावातील व आमचा सहकारी असणारा सूरज मांजरे हा खूप अत्यंत जिद्दी व धडाडीचा मराठा सेवक असून त्यांनी मनामध्ये खूनगाठ बांधली व आपल्या बृहन्मुंबई मुंबई महानगरपालिकेसमोर उभा असणाऱ्या 50 फुटी खांबावरती चढून महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज व मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या मनाशी खूनगाठ धरून BMC समोर झेंडा फडकवला. तर या सूरजच्या जिद्दीला आमचाही खूप खूप पाठिंबा होता व सूरजच्या या धाडसी निर्णयामध्ये आम्ही सर्व सोबत होतो. त्याने कुठल्याही परिस्थितीचा विचार न करता अत्यंत उंच अशा पोलवरती चढून भगवा ध्वज फडकवला व आरक्षणाला आमचा व आमच्या स्वरगावाचा पाठिंबा आहे असं दर्शवलं.
वेळोवेळी ज्या ज्या वेळेस मराठा समाजावर कोणी कुरघोडे केलेले जातात त्यावेळेस देखील देवगाव हे पूर्णपणे आक्रमक होतंय व महाराष्ट्राला दाखवून देतंय की आम्ही नेमके कोण आहोत आणि कशासाठी या गोष्टी करतोय, याबद्दल आपण काय सांगाल?
प्रथमतः मला असं वाटतं की एक महाराजांची घोषणा द्यावी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा. तर सर्व गाव हे मराठा समाजाचे आहे. आज तुम्ही पाहताय की मराठा समाजाची सध्याची जी काय परिस्थिती आहे, पहिला काय वेगळा होता, आताचा काय वेगळा आहे. आताच्या परिस्थितीला आरक्षण मिळणं आम्हाला खूप गरजेचं होतं. ह्याच आरक्षणासाठी आम्ही तिथे गेलो होतो मुंबई या ठिकाणी दादांना पाठिंबा देण्यासाठी. कसल्याही प्रकारची परिस्थिती आली किंवा कसल्याही प्रकारचे हाल झाले किंवा प्रशासनाने कोणत्याही प्रकारची आदेश काढून मुंबईला येण्यासाठी मराठा बांधवांना रोखण्याचा खूप प्रयत्न केला. अशा परिस्थितीत सर्व संकटावर मात करत मराठे मुंबईमध्ये पोहोचले, धडकले आणि आरक्षणही मिळवलं. तर कसल्याही प्रकारची कठीणातली कठीण परिस्थिती आली किंवा कुठलंही प्रशासनानं संकट तयार केलं तरी मराठे कधी घाबरणारे नाहीत आणि घाबरणार नाहीत. आणि इथून पुढे असा कितीही मोठा मराठा समाजासाठी असो किंवा बाकी कुठल्या कारणासाठी असो, कुठलाही लढा द्यायचा असेल तर मराठा समाज खंबीरपणे कायम एका सोबत अखंडपणे उभा राहील.
आपल्या मनामधील प्रत्येकांचे जे काही हेवेदेवे आहेत हे सगळे जुगारून मराठे एकवटतातच नेमके कसे, याबद्दल काय सांगाल?
सांगायचं झालं तर आजपर्यंत मराठा समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर विखुरलेल्या परिस्थितीमध्ये होता. मनोजदादांच्या सहकार्याने किंवा मनोजदादांच्या पुढाकाराने सर्व मराठा समाज, अखंड मराठा समाज महाराष्ट्रातील एक झाला. आरक्षणाच्या याच्यामध्ये लढामध्ये किंवा बाकीचे काही कारणास्तव विखुरलेला मराठा समाज एक झाला. विखुरलेल्या मराठा समाजाने दाखवून दिलं की आत काळ बदललेला आहे आणि एकत्र राहिलं तरच कुठल्याही संकटाला आपण सामोरे जाऊ शकतो. येणाऱ्या प्रत्येक गोष्टी किंवा प्रत्येक अडचणीसाठी मराठा समाज असाच एकत्र राहील व एकत्र येत राहील.
सूरज, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून इतके फेमस झालात, याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं?
मी असं फेमस होण्यासाठी ही गोष्ट केली नव्हती. माझ्या मनामध्ये इच्छा होती की आपल्या मराठ्यांची भगवी निशाणी मुंबईमध्ये मराठे येऊन गेलेत ही असं असावी म्हणून मी हे केलं होतं, झेंडा तिथं लावला होता. पण हे अशी एवढी म्हणजे असं पॉप्युलर होईल असं मला काय एवढं वाटलं नव्हतं मला.
आपली परिस्थिती पूर्णपणे हालाकीची असताना देखील आपण घराचा किंवा परिवाराचा कोणताही विचार न करता एवढं धाडस आपल्यामध्ये कुठून आलं आणि कसं आलं?
आम्ही आरक्षणाला गेले असता एवढे म्हणजे जनता बघितली आणि ते प्रत्येक मावळे आंदोलनाला लढा देण्यास आले होते. मग त्यांच्याकडे बघून माझ्या मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली आणि मला म्हणजे अशी परत नंतर कुठली भीती वाटली नाही आणि मी कुठला विचारही केला नंतर हे केला नाही.
परंतु 50 फूट खांब होता, तो निसरता खांब आहे, तरी देखील आपण नेमकं कसं गेला?
मी तर चढायला लागलो की अंगामध्ये अशी ऊर्जा निर्माण झाली की ते मी झेंडा, माझी जिद्द पेटली आणि मी नंतर तो झेंडा तिथं फडकावला.
आपण आपल्या प्रापंचिक सर्व गोष्टी सोडून या मराठा आंदोलनामध्ये सहभागी झाला होता, त्यावेळेस आपल्याला आपल्या परिवाराचा कोणता विचार डोक्यामध्ये आला नाही का?
असा विचार परिवाराचा काय आलाच नाही, कारण की संघर्ष होता म्हणत होता त्यांनी मराठा समाजासाठी भरपूर त्यांचं मोलाचं योगदान आहे, त्यांच्यापुढं आपण काहीच नाही आणि त्यामुळे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही देवगाव इथून गेलो होतो सर्वजण.
आपला आता ठिकठिकाणाहून संपर्क होतोय की आपला सत्कार ठेवायचा आहे, याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं?
सत्कार म्हणजे सत्कार असा जो आपल्याला मराठ्यांना जे आरक्षण भेटले तोच माझा सत्कार आणि सन्मान मी स्वीकारेन.
मराठा एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
सर, देवगाव हे आंदोलनाचं केंद्रबिंदू आहे. आपण वेळोवेळी बार्शी तालुक्याला किंवा आपल्या महाराष्ट्राला दाखवून दिलंय की मराठा आरक्षणासाठी देवगाव कधीच मागे हटत नाही, याबद्दल आपण नेमकं काय सांगाल?
नाही, आम्ही सांगितलंय की आता आम्हाला आरक्षण सगळ्यांना मिळालं आहे, परंतु जो व्हॅलिडिटीचा प्रश्न आहे तर त्या व्हॅलिडिटीच्या प्रश्नासाठी सुद्धा आम्ही देवगावकर जेवढे आमचे मराठ्याचे मावळे असतील, छावा असतील, हे सगळे छावे आम्ही एके दिवशी सोलापूरच्या त्या समाज कल्याण ऑफिसमध्ये धडकणार आहोत. कुठल्याही राजकीय पक्षाचा आधार न घेता केवळ आमच्या देवगावमध्ये जे 850-900 नोंदी सापडलेत त्यांची व्हॅलिडिटी करा, अन्यथा आम्ही त्या ऑफिसला कुलूप घालण्याचा इशारा आजच्या तुमच्या माध्यमातून देतोय.
परंतु व्हॅलिडिटी नाकारण्याचं नेमकं काय कारण काय वगैरे तुम्हाला?
नाही, काय झालं आहे वस्तुस्थितीमध्ये आता त्याच्यावरती बरेच प्रश्न चालू आहेत, खल चालू आहेत, परंतु हाकेसारखा एखादा ओबीसीचा नालायक नेता ज्याला काडीची किंमत नाही अशी माणसंसुद्धा त्या ठिकाणी काही ऑब्जेक्शन घेत आहेत. काना मात्रा वेलांटी जरी चुकलेली असली किरण तरी आपल्याला त्या ठिकाणी अडवलं जातं आहे आणि परत गॅजेट करून आणा, ॲफिडेविट करून आणा, तहसीलमधनं त्याचे दाखले वेगळे आणा, हे सगळ्या प्रोसेस करायला महिना महिना, 2-2 महिने, 4-4 महिने, 6-6 महिने लागायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की आपणही थोडं सोलापूर जिल्ह्याच्या या ऑफिसला थोडंसं फोन करून किंवा काही संपर्क करून जर आमच्या या आपल्या देवगावचीच नाही तर आपल्या पूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या व्हॅलिडिटीमध्ये कशी लवचिकता येईल आणि जेणेकरून आमच्या पोरांना कसे दाखले लवकर मिळतील याच्यासाठी आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन आदरणीय मनोजदादांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी भेटणार आहोत.